नमस्कार. elibrarycloud.com digital library network आज्ञावलीच्या प्रात्यक्षिक सत्रामध्ये आज आपण ग्रंथशोध कसे करायचे ते पाहणार आहोत. मी आज्ञावली सुरू केली आहे. यामध्ये मुखपृष्ठावरती आपण बघू शकता की ग्रंथालयामध्ये 5855 ग्रंथ आहे. या ग्रंथांपैकी मला वाचकाला आवश्यक तो ग्रंथ मला शोधून द्यायचा आहे. त्यासाठी आपण त्याखालील opac बटनवर क्लिक करू शकता किंवा ग्रंथ मेनूमध्ये ग्रंथशोध ऑब्लिक opac या बटनवर तुम्ही क्लिक करू शकता. यामध्ये आपण नावाप्रमाणे ग्रंथ शोधू शकता, तसेच विषयाप्रमाणे म्हणजे ग्रंथ प्रकाराप्रमाणे ग्रंथ शोधू शकता, तसेच लेखकाप्रमाणे ग्रंथ शोधू शकता. मला नावाप्रमाणे जर ग्रंथ शोधायचा असेल तर मी search मध्ये ग्रंथाचं नाव टाईप करतो. मी या ठिकाणी टाईप करतोय दिनमित्र. मी नाव टाईप केलं आहे आणि एंटर बटन दाबलं. आपण पाहू शकता की 5025 आणि 5081 नंबरचे दोन ग्रंथ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मी त्या ग्रंथ नावावरती जर क्लिक केलं तर थोडा आणखी तपशील आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. त्याच्यामध्ये आवृत्ती, प्रकाशन वर्ष, पृष्ठ, किंमत, वितरक, प्रकाशन कुठलं आहे ते पण त्या ठिकाणी दिसत आहे. तुम्हाला ग्रंथ देवघेव करायचा असेल तर या ठिकाणीच तुम्ही ग्रंथ देववरती क्लिक करू शकता. हा ग्रंथ जर तुम्हाला बाद करायचा असेल या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. आरक्षण करायचं असेल या ग्रंथाचं तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. आणि हा ग्रंथ वापरण्यास अयोग्य आहे असं जर तुम्हाला नोंद करायचं असेल तर तोही तुम्ही तिथल्या या ठिकाणी करू शकता. आता आपण ग्रंथ शोधलाय नावाप्रमाणे, तर या ठिकाणी आपण पाहू शकता की दिनमित्र हा शब्द आहे. हा शब्द आपण टाईप करताना बघितलाय की दिनमित्राची मी दिनची वेलांटी पहिली टाकली आहे, परंतु ही दिनची वेलांटी पहिली ही चुकीची आहे. टायपिंग करताना सुद्धा दिनमित्राची वेलांटी पहिलीच वेलांटी टाकलेली होती, ही सुद्धा चुकीची आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं टायपिंग केलं असेल त्या पद्धतीने तुम्हाला search करताना नाव टाईप करावं लागेल, अन्यथा पुस्तक शोधताना तुम्हाला त्रास होईल. तुम्हाला जर मी आता या दिनमित्राची वेलांटी जर दुसरी टाकली आणि ग्रंथशोध जर केला तर आपल्या लक्षात येईल या ठिकाणी एकही पुस्तक त्यांनी दाखवलेलं नाही, कारण आपण टाईप करताना सुरुवातीला वेलांटी ही पहिली टाकली होती. म्हणजे पुस्तक search करताना तुम्हाला वेलांटी उकार यांचा विचार करायचा आहे. दोन शब्दांमध्ये जर अंतर असेल आणि तुम्ही शोध करताना अंतर दिलं नाही तर तो पुस्तक शोधणार नाही आहे.
उदाहरणार्थ मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो की आता हा दीनमित्र शब्द आहे, हा पूर्ण शब्द आहे, त्यांनी पुस्तक शोधून दाखवलं. पण मी आता दीनमित्र शब्दामध्ये अंतर दिलं आणि शोध म्हटलं तर आता एकही पुस्तक दाखवत नाही आहे. कारण का हा दोन शब्दांमधला अंतरसुद्धा सतत त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला ग्रंथशोध करताना या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर मग अशा वेळेस काय करावं? सपोज मला आता दीनमित्राचं मला नाव सापडत नाही आहे, तर मी काय केलं, फक्त मित्र शब्द टाईप केला आणि मी पुस्तक शोधलं. म्हणजे त्यातला फक्त एक अर्धा शब्द मी जरी टाईप केला तरी मला त्या संदर्भातले पुस्तक मिळू शकतात. आता मित्र शब्दातले पुस्तक आपल्याला काय मिळेल? कमळ जेचा मित्र मासा, म्हणजे आता याच्यामध्ये मित्र शब्द आहे म्हणून त्यांनी हे पुस्तक दाखवलं. त्यानंतर खरा मित्र, त्यानंतर आणखी आहे गुड बाय छोट्या मित्रा, इथं तीन मित्र शब्द आहे म्हणून त्यांनी मित्र आपल्याला दाखवलेला आहे. पक्षी मित्र सलीम अली, पालक मित्रांनो, आता याच्यामध्ये सुद्धा मित्र आहे. अशा प्रमाणे ते विश्वमित्र, सर्व मित्र त्यांनी दाखवले. आपल्याला कुठलं पाहिजे होतं? दीनमित्र. मग तुम्ही या ठिकाणी तुमचं दीनमित्र तुम्हाला जे हवं आहे ते या ठिकाणी तुम्हाला मिळेल. या पद्धतीनं आपल्याला पुस्तक नावाप्रमाणे शोधताना छोटीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुस्तकाचा जर तुम्हाला अधिक तपशील बघायचा असेल तर या पुस्तकाच्या नंबरवर तुम्ही क्लिक केलं, दाखल अंकावरती जर क्लिक केलं तर पुस्तकाचा थोडासा अधिक तपशील तुम्हाला या ठिकाणी तो दाखवतोय. म्हणजे पुस्तकाचा दाखल अंक आहे, त्याचं नाव आहे, हे लेखक आहेत, marathi प्रौढ तंत्रज्ञान प्रकारचं एक पुस्तक आहे, ISBN आपण नोंदवलेला नाही आहे. साहित्य नगरी यांच्याकडून हे खरेदी केलेलं पुस्तक आहे, आवृत्ती, प्रकाशन, किंमत वगैरे त्यांचं जे काही आहे, नोंदणी आपण कधी केलेली आहे आणि खरेदीचा तपशील त्याच्या खाली आपण पाहतात. खरेदी आपण कधी केली, खरेदी किंमत, पावती क्रमांक, बिल नंबर काय आहे त्याचा. या पद्धतीने राजाराम मोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठान यांच्याकडून देणगी दिलेलं पुस्तक आहे. अशा पद्धतीनं हे आपण पुस्तकाचा अधिक तपशील पाहू शकता. आता ग्रंथशोध आपल्याला जर विषयानुसार करायचा असेल तर कसं करायचं, त्यासाठी मी या ठिकाणी ग्रंथ प्रकार बटन आहे, ग्रंथशोधवरतीच ग्रंथ प्रकार बटन आहे, मी त्याच्यावरती क्लिक केलं तर आपल्या ग्रंथालयामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे पुस्तक आहेत त्याची एक लिस्ट या ठिकाणी तो दाखवतोय. त्याच्या समोरच आता उदाहरणार्थ धार्मिक ग्रंथ आहे, त्याचं नाव इंग्रजी नाव रिलिजियस आहे, त्याच्या पुढे 2374 दाखवतोय. म्हणजे आपल्या ग्रंथालयामध्ये 2374 धार्मिक ग्रंथ आहे असा त्याचा अर्थ होतो. त्याखाली कादंबरी आहे, 1640 कादंबरी आपल्याकडे आहेत. या पद्धतीनं आपल्याकडे कुठल्या ग्रंथाचे, कुठल्या ग्रंथ प्रकारचे किती ग्रंथ आहेत हे सुद्धा या ठिकाणी दाखवतोय. आता या ग्रंथांची जर आपल्याला यादी जर डाउनलोड करायची असेल, म्हणजे कथाची जर आपल्याला यादी डाउनलोड करायची असेल तर ग्रंथसंख्येच्या पुढे एक डाउनलोडचं बटन दिलेलं आहे, ते तुम्ही क्लिक करू शकता. त्याच्यावरून एक PDF file तुम्हाला डाउनलोड होईल. या पद्धतीने आपण पाहू शकता की कथा यादी आता ही डाउनलोड झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं दाखलांक, ग्रंथनाव, लेखक, आवृत्ती, किंमत, प्रकाशन वर्ष, पृष्ठ आणि स्थान ही एकूण माहिती याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते आहे. तर ही ग्रंथ यादी प्रकाराप्रमाणे झालेली आहे. आता उदाहरणार्थ मला एखादं पुस्तक शोधायचं आहे की जे तंत्रज्ञान याच्यामध्ये आहे. मी तंत्रज्ञान या शब्दावर क्लिक केलं आहे तर तंत्रज्ञान पुस्तकांची या ठिकाणी आपल्याला यादी बघायला मिळेल. ज्या पद्धतीनं पुस्तक तुम्ही नोंदवलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्हाला ते शोधता येतील. आता तेनाली रामा हे चुकीचं पुस्तक आहे, तंत्रज्ञान नाही आहे. ग्रंथ प्रकार नोंदवताना आपल्याला तेवढी काळजी घ्यावी लागेल. त्यानंतर अंटार्क्टिका, अकबर बिरबल हे पण यांनी चुकीचं नोंदवलं आहे, हे तंत्रज्ञानाचं पुस्तक नाही आहे. अरेबियन नाईट्स, अर्कचित्र, या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने पुस्तक नोंदवले आहे त्या पद्धतीने आपल्याला पुस्तक या ठिकाणी मिळेल. आता शेवटी तुम्ही या ठिकाणी 1, 2 आणि पुढे बघताय हे पेजेस आहेत. सुरुवातीला तुम्हाला 200 पानांची यादी त्यांनी दाखवली, पण दुसऱ्या 200 पानांची यादी बघायचं असेल तर 2 वर क्लिक करा, दुसरी 200 पानांची यादी तुम्हाला या ठिकाणी तो दाखवेल. या पद्धतीने आपले हे पुस्तक तुम्हाला बघता येते. आता तिसरी 200 पानांची यादी, 100 पानांची यादी आहे ती. तिसरी 100 पानांची यादी जर बघायची असेल तर ती आपल्याला या ठिकाणी बघता येईल. असं पुस्तक शोधताना तो 100-100 पानांची यादीप्रमाणे तुम्हाला पुस्तक दाखवतोय. तुम्हाला मागे पुढे या नंबरवरून, या पान नंबरवरून जाता येईल. आता हे झाल्यानंतर तुम्हाला विषय पुस्तक सपोज लेखकानुसार शोधायचं असेल तर मी लेखक यादीवरती क्लिक केलं. या ठिकाणी पुन्हा तुम्हाला लेखक दाखवताय, लेखकाचं इंग्रजी नाव, पत्ता आणि ग्रंथ असं दाखवताय. आता याच्यामध्ये लेखक आहे उन्मेष, त्यांचे 210 पुस्तकं आपल्याकडे आहेत. साने गुरुजी आहेत, साने गुरुजींचे आपल्याकडे 72 पुस्तकं आहेत. या पद्धतीने गुरुनाथ नाईक आहेत, त्यांचे आपल्याकडे 39 पुस्तकं आहेत. महाजन शहाजहां यांचे 28 पुस्तकं आहेत. ओक जनार्दन यांची 19 पुस्तकं आहेत. जयवंत भटकर यांचे आपल्याकडे 16 पुस्तकं आहेत. अशा पद्धतीने ही लेखकांची यादी आहे. आता ही लेखकांची यादी आपल्याला 50 मध्ये दाखवलेली आहे. तसंच मी मागे पुढे जायचं असेल तर तुम्हाला पुढच्या 50च्या पानावरती जाऊ शकता, परंतु यादी खूप मोठी असेल. आपल्याला याच्यामध्ये एकच लेखक आपल्याला शोधायचा आहे, तर एक लेखक आपण कसं शोधणार? उदाहरणार्थ या ठिकाणी मी search मध्ये काकडे दस असं टाईप केलं. मी फक्त काकडे जरी टाईप केलं तर ज्या लेखकांच्या नावामध्ये काकडे ते सगळे काकडे मला या ठिकाणी दिसतील. काकडे दस, सीताराम काकडे, काकडे दिनकर, काकडे संघमित्रा, जयवंत काकडे, शीला काकडे वगैरे जेवढे काकडे आपल्याकडे आहेत तेवढे सगळे काकडे आपल्याला दिसतात. आपल्याला पाहिजे दस काकडे, त्यांचे ग्रंथ आपल्याकडे आहेत, 10 ग्रंथ आहेत. आता या ग्रंथ संख्येवर मी जर क्लिक केलं तर त्यांचे जे 10 ग्रंथ आहेत त्यांची या लिस्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. फक्त त्या लेखकाची ही लिस्ट आहे. म्हणजे छबिना पुस्तक आहे त्यांचं, जन्मदुखी हे एक पुस्तक आहे, त्याचा एकूण तपशील तुम्हाला खाली लगेच बघायला मिळतो. त्या पुस्तकाच्या समोर स्थान सुद्धा आहे. आता यांनी स्थान नोंदवलेलं नाहीये, पण तुम्ही जर स्थान नोंदवलं असेल तर स्थान म्हणजे काय, दुसरा कपाट, तिसरा कप्पा, दुसरा कपाट, चौथा कप्पा, असं 2/3, 2/4, 2/5 वगैरे असं करून ग्रंथ नोंदणी करताना हे स्थान नोंदवणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही सभासदांना पर्टिक्युलरली त्या कप्प्यामध्ये ते पुस्तक आहे हे शोधून तुम्ही काढून देऊ शकता. त्याच्यामुळे हे स्थान पुस्तक तुम्ही कुठं ठेवलं आहे तुमच्या मांडणीमध्ये, कोणत्या कपाटात आहे, कोणत्या कप्प्यात आहे, ते पण त्याच्यावरून लक्षात येईल. तर आपण पाहिले ग्रंथ प्रकार आणि लेखक यादी याच्याप्रमाणे ग्रंथ कसे शोधायचे, आपण नावाप्रमाणे ग्रंथ कसे शोधायचे हे पण बघितलं. आता या पुढचा भाग म्हणजे आपल्याला उदाहरणार्थ मी या ठिकाणी निवडा बटन दाबले तर तुम्हाला दाखलांकाप्रमाणे पुस्तक जर शोधायचं असेल की पहिले 100 पुस्तकांची यादी काढायची आहे किंवा पहिले 2000 पुस्तकांची यादी काढायची, तर इथं तुम्ही 1 ते 2000 असं तुम्ही टाईप करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर सपोज या ठिकाणी फक्त भाषेप्रमाणे पुस्तक काढायचे आहेत की तुमच्याकडे हिंदीचे कुठले पुस्तक आहेत, तुमच्याकडे संस्कृतचे कुठले पुस्तक आहेत, marathi, गुजराती, कोकणी, उर्दू, इंग्रजी, ठराविक त्याच पुस्तकांची यादी जर तुम्हाला काढायची असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी काढता येईल. त्यानंतर आपण ग्रंथ प्रकार तर बघितला, तुम्हाला मराठीचे उपन्यास असं पुस्तक जर तुम्हाला शोधायचं असेल त्यात पुन्हा प्रौढवाङ्मय आहे, त्यात पुन्हा पहिल्या कपाटात आहे की दुसऱ्या कपाटात आहे, असं तुम्हाला पर्टिक्युलरली त्याला फिल्टर वगैरे लावता येईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते पुस्तक शोधता येईल. मग तुम्ही असंही शोधू शकता की उपन्यास पुस्तक आहे ते ठराविक एका लेखकाचे आहे, तर तुम्ही लेखकही नोंदवू शकता. marathi उपन्यास प्रौढवाङ्मय आणि लेखक किंवा ठराविक प्रकाशन आहे यांचंच ते पुस्तक आहे, पर्टिक्युलर पुस्तक तुम्हाला शोधायचं असेल तर तेही तुम्हाला या ठिकाणी शोधता येईल. त्याचप्रमाणे वितरक आहे. आता वितरक तुम्ही पुस्तक खरेदी केल्यानंतर या वितरकाकडून आपण ठराविक वितरकाकडून कोणते पुस्तक घेतलेले आहेत याची तुम्हाला यादी काढायची असेल तर वितरक आणि खरेदी दिनांक म्हणजे चालू वर्षातले खरेदी केलेले आपण या वितरकाकडून कोणते पुस्तक खरेदी केले त्याची जर यादी काढायची असेल तर ते देखील तुम्हाला या ठिकाणी काढता येईल. त्याचप्रमाणे तुम्हाला पुस्तकांची यादी अशी काढायची की जे बाद झालेले नाही आहेत, म्हणजे सर्व यादी काढायची आहे किंवा बाद झालेले ग्रंथ वगळून यादी काढायची आहे, ते तुम्ही या ठिकाणी ठरवू शकता. किंवा वापरण्यास अयोग्य असलेले ग्रंथ असतील त्यांची तुम्हाला यादी काढायची असेल तर ते तुम्ही ठरवू शकता. किंवा फक्त वापरण्यास योग्य असलेले ग्रंथ म्हणजे जे बाद पण झालेले नाही आहे, जे कुठल्याही पद्धतीनं खराब झालेले नाही आहे, त्यांची यादी काढायची असेल तर ती तुम्ही इथं काढू शकता. त्याचप्रमाणे आपण इथे एक पत्रक म्हणून एक ऑप्शन दिलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही ग्रंथ यादी A4 portrait, ग्रंथ यादी ग्रंथ प्रकार A4 portrait, ग्रंथ अभिलेख A3, ग्रंथ अभिलेख लीगल, RRLF legal आणि बारकोड. आता या पद्धतीनं आपण काही पत्रकांचे नमुने दिलेले आहेत. तर याचा अर्थ असा होतो की ग्रंथ यादी A4 साईजमध्ये उभी तुम्हाला निघेल, पोर्ट्रेट म्हणजे उभी यादी निघेल. ग्रंथ प्रकाराची यादी काढायची असेल तुम्हाला तर थोडासा नमुना वेगळा आहे की ग्रंथ प्रकारचा कॉलम वरती येतो, एकच कॉलम नाव येतं आणि खाली सगळे ग्रंथांची माहिती येते. आता ग्रंथ अभिलेख A3 साईजचं म्हणजे हा मोठा कागद असतो, A4 पेक्षाही खूप दुप्पटीने जवळपास मोठा कागद असतो. त्या कागदावरती आडवा नमुना हा प्रिंट होऊन येईल. त्यानंतर अभिलेख लीगल साईजचा म्हणजे A4 पेक्षा थोडासा मोठा असतो पण A3 पेक्षा लहान हा कागद असतो. असा लीगल साईजच्या कागदमध्ये आडवा हा रिपोर्ट तुम्हाला प्रिंट होऊन येईल. त्यानंतर RRLF legal म्हणून दिलं आहे. तर हा आपलं राजाराम मोहन राय ग्रंथालय प्रतिष्ठानकडून जे देणगी ग्रंथ मिळतात त्यांचा अभिलेखाचा एक वेगळा नमुना आहे, त्यात काही कॉलम्स थोडेसे फक्त वेगळे आहेत, तर त्या नमुन्यामध्ये तुम्हाला रिपोर्ट काढता येईल. आणि बारकोड तुम्हाला काढायचा असेल तर बारकोडची लिस्ट पण तुम्हाला या ठिकाणी काढता येईल. या पद्धतीनं हा तुम्ही ग्रंथ शोध करू शकता. तुम्हाला ठराविक पद्धतीने ग्रंथ डाउनलोड करायचे असेल तर तेही तुम्ही करू शकता. ग्रंथशोध या पद्धतीनं आपण केल्यानंतर ग्रंथांची यादी प्रिंट आपण काढून वाचकांना दिली पाहिजे. कम्प्युटरवरती तर ग्रंथ शोध करताच येतील. त्याचप्रमाणे आपण मोबाईल ॲप पण दिलेलं आहे. वाचकांना प्रत्येकाला एक मोबाईल ॲप द्या, त्याच्यामध्ये त्यांना मोबाईल ॲप सुरू करून द्या, जेणेकरून ग्रंथ सभासदांना ग्रंथ शोधताना, मोबाईल ॲप सुरू करताना ग्रंथ शोधताना अडचण येणार नाही. मोबाईल ॲपमुळे सभासद घरी बसून ग्रंथ शोधू शकतात, त्यांना पाहिजे तसा ग्रंथ शोधता येईल, पाहिजे त्या विषयाचा ग्रंथ शोधता येईल. त्यातून ग्रंथ शोध त्यांना स्वतः करता आल्यामुळं, पाहिजे तसा ग्रंथ शोध करता आल्यामुळं सभासद हे समाधानी होतील. तर छोटीशी अशी ग्रंथशोध ही सुविधा आहे. या सत्रामध्ये एवढंच माहिती आहे. धन्यवाद.